मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष हे एक आदर्शवत काम मागच्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde साहेब हे कायमच आरोग्य क्षेत्राच्या बाबतीमध्ये संवेदनशील असलेलं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलेलं आहे आणि म्हणून CM relief फंडाच्या माध्यमातून आम्ही इतक्या शेकडो रुग्णांना मदत करतो. एखादा रुग्ण आजारी पडला तर कुठेही आमच्या मनामध्ये भीती वाटत नाही की याच्या हॉस्पिटलचं बिलाची आम्ही कशी काळजी करणार आहे. आम्ही तातडीने मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहितो आणि CM साहेब देखील तातडीने त्याच्यावर संवेदनशील पद्धतीने निर्णय घेतात. मला असं वाटतं की हे एक ऐतिहासिक काम माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे. मागच्या 2.5 वर्षात 285 कोटी रुपये या मदती 285 कोटी रुपयाची मदत या फंडाच्या माध्यमातून विविध रुग्णांना झालेली आहे. आणि त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य योजना ही देखील एक ऐतिहासिक योजना माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या काळामध्ये ती 5 लाखापर्यंत झाली. जी 1.5 लाखाची योजना होती ती 5 लाखापर्यंत झाली आणि ती योजना आता या राज्यातील श्रीमंतातल्या श्रीमंत माणसापासून सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत 13 कोटी जनतेला लागू करण्यात आलेली आहे. ना त्याला उत्पन्नाची अट आहे, ना रेशन कार्डची अट आहे आणि सगळ्या रुग्णांना त्याच्यामध्ये ही सेवा आता मिळते. मला असं वाटतं की आरोग्याच्या दृष्टीने हे दोन्ही निर्णय हे अत्यंत ऐतिहासिक असे निर्णय eknath shinde साहेबांच्या. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे OSD असलेले मंगेश चिवटे आणि त्यांचे सर्व सहकारी हे अर्ध्या रात्री देखील आमच्या मदतीला उभे असतात. कोरोनाच्या काळामध्ये तर अशी परिस्थिती होती की जेव्हा आपल्या घरच्या मृत व्यक्तीचा देखील अंत्यसंस्कार करायला कोणी पुढे येत नव्हतं, अशा वेळेस देखील मंगेश आणि त्याच्या टीमला आम्ही फोन केला तर तातडीने मदत व्हायची. आजही आमच्या भागामध्ये कुठेही ऍक्सिडेंट हो, कुठेही घटना घडू, कुठेही आपत्तीचा प्रसंग येऊ, तातडीने मंगेश आणि त्याची टीम या ठिकाणी हजर असते आणि म्हणूनच ते मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष जो आहे, वैद्यकीय सहाय्यता कक्ष, हा यशस्वी झालाय असं मला वाटतं.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.